आज आपण बेसनची पोळी ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. मी ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन वाट्या बेसन हे मी चाळून टाकले. बेसनमध्ये टाकण्यासाठी वाटण मी तयार करत आहे. त्यासाठी मी मिरच्या हे पाच सहा घेत आहे. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार हे मिरच्या कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. एक चम्मच जिरे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या हे मी बारीक पेस्ट करणार आहे. हे पेस्ट तयार झाल्यानंतर त्यामध्ये मी सर्व टाकत आहे. अर्धा चम्मच त्यामध्ये मीठ, पाव चम्मच हळद, ओवा अर्धा चम्मच त्यामध्ये मी टाकले. कोथिंबीर मी स्वच्छ धुवून कट करून यामध्ये टाकले. त्यानंतर थोडे थोडे करून मी यामध्ये पाणी टाकणार आहे. अर्धा ग्लास यामध्ये मी पाणी टाकते. जास्त पाण्याचाही वापर नाही करायचा, आपल्याला जास्त घट्टही बनवायचं नाही आणि जास्त पातळही हे बेसनचे मिश्रण आपल्याला करायचं नाही. आपल्याला मध्यमच घट्ट करून घ्यायचे आहे. त्यामुळे मी हाताने चांगले मिक्स करून घेतले. गॅस ऑन करून गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. तवा आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे. आता तवा आपला चांगला गरम झालेला आहे. त्यात मी दोन चम्मच हे तेल टाकत आहे. तेलही चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर मी बेसनची पोळी बनवण्यासाठी जे बॅटर मी तयार करून घेतलेला होते ते अर्धी वाटी येथे मी टाकत आहे. तुम्ही तुमच्या कमी जास्त प्रमाणात हे बॅटर घेऊ शकता. आता मी बॅटर घेतलेलं आहे. त्यानंतर तेल आपलं चांगलं गरम झालं आहे, त्या तेलामध्ये मी टाकत आहे. आणि लक्षात असू द्या, तवा हा चांगला गरम झाल्यावर आपल्याला गॅसची फ्लेम आता स्लो मीडियम मंद आचेवर हे आपल्याला या प्रकारे पसरून घ्यायचे आहे. जास्त पातळही आपल्याला हे फिरवून घ्यायचे नाही. जास्त पातळ आपण जर हे सर्वीकडे फिरवून घेतलं तर पलटताना हे बेसनची पोळी तुटू शकते. त्यामुळे मी जास्त हे पातळ असे फिरवले नाही. या प्रकारे मी ठेवलेलं आहे. हे बॅटर दोन ते तीन मिनटं पसरून झालेले आहे. आता मी ते पलटी करत आहे.
त्यानंतर मंद आचेवर मी अजून दोन ते तीन मिनटं हे छान असे परतून भाजून घेणार आहे. अजून मी ते पलटी केलेले आहे. दोन वेळा दोन तीन दोन तीन मिनिटांनी आपल्याला हे पलटी करायचे आहे. त्यामुळे आपले बेसनची पोळी हे तेलात न तळता, तेलात न फ्राय करता हे क्रिस्पी लागते. आता ही बेसनची पोळी छान असे भाजून झालेले आहे. आता मी ते एका प्लेटामध्ये काढून घेते. आता त्याच पद्धतीनुसार मी दुसरी पोळीही बनवून घेते. दोन चम्मच तेल टाकते. अर्धी वाटी बेसनाचे बॅटर ह्यामध्ये मी टाकत आहे. हे सर्वीकडे मी पसरून घेत आहे. मंद आचेवर हे मी दोन ते तीन मिनटं भाजून घेत आहे. त्यानंतर मी ते पलटी करून घेत घेतले. हे एक साईडसुद्धा आपली छान असे भाजून झालेले आहे. मी दुसरी साईडला मी ते पर पलटी करून घेतलेले आहे. ते दुसरी साईड पण आपल्याला दोन ते तीन मिनटं मंद आचेवर हे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली बेसन पोळी क्रिस्पी होते. आता मी प्लेटामध्ये काढत आहे. अशा प्रकारे मी बेसनच्या पोळ्या बनवलेल्या आहेत. चपाती किंवा भाकरीबरोबर ही पोळी खायला अतिशय स्वादिष्ट लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट आणि सबस्क्राईब प्लीज करा. धन्यवाद.